डोळे मिटा आणि कल्पना करा एक असे ठिकाण जिकडे प्रत्येक श्वासासोबत येतो निसर्गाचा सुगंध, पाण्याची सळसळ, पक्ष्यांचा आवाज आणि मातीचा गंध. हे एक असे स्वर्ग आहे ज्याचे नाव आहे Amazon rainforest.
Rainforest is the world's biggest tropical rainforest, occupying the drainage basin of the Amazon River, in northern South America.
हे जंगल फक्त तिकडच्या झाडांचे नाही तर संपूर्ण पृथ्वीच्या जीवनाचे हृदय आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अमेझॉनचा इतिहास, तिकडे आढळणारे वैविध्यपूर्ण जीवन, त्याचबरोबर तिकडे राहणाऱ्या काही आदिवासी जमाती आणि अमेझॉन आपल्या व पृथ्वीसाठी किती महत्त्व आहे आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा व्हिडिओ.
Rivers flow.
शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार अमेझॉनचा उगम हा 5 ते 6 करोड वर्षांपूर्वी झालेला. दक्षिण अमेरिकेतील अमेझॉन बेसिस म्हणजे सुमारे 7 दशलक्ष चौरस किलोमीटरमध्ये हे जंगल पसरलेले आहे. अमेझॉनला त्याचे नाव हे त्याच्या अमेझॉन नदीमुळे मिळालेले आहे. अमेझॉन नदी ही जगातील दुसरी सर्वात मोठी नदी आहे. स्पॅनिश एक्सप्लोरर फ्रान्सिस्को दो ओरेलानो याने 1541 मध्ये अमेझॉनच्या काही महिला आदिवासी जमातीला लढताना पाहिले, तेव्हा त्याला त्या ग्रीक अमेझॉन वॉरियर सारख्या वाटल्या, म्हणून त्याने या प्रदेशाला अमेझॉन असे नाव दिले.
Space. May we cherish.
अमेझॉनला आपण पृथ्वीचे लंग्स म्हणून देखील ओळखतो, कारण हे जंगल जगातील 20% ऑक्सिजन तयार करते आणि तेवढा कार्बन डायऑक्साईड शोषून घेते. त्यामुळे पृथ्वीचे तापमान हे संतुलित राहते. अमेझॉन नदी आणि तिच्या उपनद्या जगातील 20% ताजे पाणी वाहून नेतात. अमेझॉनमध्ये आढळणारे औषधी घटक, झाडे, औषधी वनस्पती हे मानवाच्या आरोग्यासाठी अमूल्य आहेत. इथे आढळणाऱ्या एकूण वनस्पतीपैकी फक्त 1% वनस्पतींचा वैज्ञानिक अभ्यास झालाय, बाकीचे 99% अजूनही अज्ञात आहेत. अमेझॉन हे फक्त पर्यावरणासाठी नाही तर हवामानाचे नियंत्रण राखण्यासाठी, पावसाचे चक्र टिकवण्यासाठी आणि जैवविविधतेसाठीही तेवढेच महत्वाचे आहे. अमेझॉनमधील जीवन हे सतत संघर्षाचे जीवन आहे, पण तो संघर्ष आहे निसर्गाच्या मैत्रीशी. इथे 40 लाखाहून अधिक लोकवस्ती आहे, पण 4 लाख लोक अजूनही आदिवासी आहेत. त्यांचे जीवन पूर्णपणे जंगलावरती अवलंबून आहे. ते झाडामधून औषध, नदीमधून अन्न आणि निसर्गातून ऊर्जा घेत असतात. ते लोक अजूनही स्वतःला रेनफॉरेस्ट पीपल म्हणून घेतात. ते दिवसाच्या प्रत्येक तासाला काही ना काहीतरी नवीन घडत असते. इथे अचानक ढग गडगडायला लागतात, रंगीबेरंगी पक्षी उडायला लागतात, अचानक एक मोठा साप हळूच वाट चुकवून निघून जातो, तर शांतपणे झाडावर माकडेही खेळत असतात. अमेझॉनमध्ये सुमारे 350 पेक्षा जास्त जमाती आहेत आणि यातील काही जमाती अजूनही अनकनेक्टेड ट्राईब्स आहेत, म्हणजे यांच्या बाहेरील जगासोबत काहीही संपर्क झालेला नाही. इथे आढळणाऱ्या काही प्रमुख जमाती म्हणजे यानोमामी, टिकुना, मतीस, कायापो, कुरुबो इत्यादी. या प्रजाती आपली परंपरा, भाषा आणि संस्कृती हजारो वर्षांपासून जपत आलेल्या आहेत. हे निसर्गाला आपले देव मानतात. त्यांच्या दृष्टीने ह्या जंगलातील प्रत्येक प्राणी, नदी, वनस्पती ह्यांना स्वतःचे जिवंत अस्तित्व आहे.
जगात सर्वात जास्त बायोडायव्हर्सिटी कुठे आढळत असेल ते म्हणजे अॅमेझॉन रेनफॉरेस्ट. इथे 40,000हून जास्त वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती, 1300 पेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रजातीचे पक्षी, 2,500पेक्षा जास्त मासे, 25 लाखापेक्षा जास्त कीटक इथे आढळतात. काही सायंटिस्टच्या मते अॅमेझॉनमध्ये अजूनही 10% प्रजातींचा शोध लावणे बाकी आहे. म्हणजे इथे अजून किती रहस्य दडले आहे ह्याचा विचार करणे अवघड आहे. अॅमेझॉनमधील काही प्राणी इतके दुर्मिळ आहेत की जगामध्ये कुठेच सापडत नाहीत. For an example, jaguar, anaconda, macaw parrots, Amazon river dolphin, howler monkey प्राणी फक्त अॅमेझॉनच्या वातावरणामध्ये टिकू शकतात, कारण इकडील हवामान, अन्नसाखळी आणि पाण्याचे प्रमाण अत्यंत विशिष्ट आहे. आपण आधीही बघितलं होतं की आपण अॅमेझॉन देखील ओळखतो. त्याचे महत्वाचे कारण म्हणजे हे जंगल दरवर्षी 2 अब्ज टनपेक्षाही जास्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो आणि तेवढा ऑक्सिजन तयार सुद्धा करतो. जसं की आपले फुफ्फुस आपल्या शरीरामध्ये हवा घेऊन आपले जीवन चालू ठेवतं, त्याचप्रमाणे अॅमेझॉन हे पृथ्वीला श्वास घेण्यास मदत करते. जर अॅमेझॉन जंगल संपलं तर पृथ्वीचा श्वास घेणं बंद पडेल. अॅमेझॉन हे संकटात आहे आणि त्या संकटाचे महत्वाचे कारण म्हणजे डिफॉरेस्टेशन, फॉरेस्ट फायर, मायनिंग आणि ॲग्रिकल्चर, क्लायमेट चेंज, इलिगल लॉगिंग इत्यादी. इथे दर मिनिटाला एका फुटबॉल मैदाना एवढे जंगलतोड केली जाते. इथे लागणारी आग ही शेकडो किलोमीटर पर्यंत पसरते. सोने, तेल आणि शेतीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी नष्ट केली जाते. इथे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीरपणे झाडेही तोडली जातात. हवामानामध्ये झालेल्या बदलामुळे पावसाचे प्रमाणही कमी झाले आहे. ह्या सगळ्यांमुळे अॅमेझॉन दरवर्षी आपल्या लाखो वनस्पती आणि प्राण्यांचे घर हे गमावत आहे.
Rely on the natural resources, for their own food, for their own livelihoods. So when hurricanes, droughts, floods happen, then this increases the level of poverty amongst them.
आपण सर्वांनी मिळून एक कल्पना करूया, जर अॅमेझॉन नसेल तर काय होईल? पृथ्वीचे तापमान हे झपाट्याने वाढेल, पावसाचे चक्र हे पूर्णपणे बिघडून जाईल, पृथ्वीवरील हवामान हे झपाट्याने कमी होईल, कोट्यवधी जीवांचा नाश होऊन जाईल, पृथ्वीवरील पाण्याच्या, शेतीच्या आणि हवामानाचे चक्र पूर्णपणे बिघडून जाईल. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर अॅमेझॉन नसेल तर पृथ्वीवरती जीवन हे राहणार नाही.
ह्या सगळ्या झाल्या समस्या, पण या समस्यांवरती उपाय काय आहेत? तर उपाय आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ते उपाय कृतीत आणणे गरजेचे आहेत. जसं की रिफॉरेस्टेशन म्हणजे नवीन झाडे लावणे, इलिगल लॉगिंग पूर्णपणे थांबवणे, तिकडच्या ट्रायबल कम्युनिटीला संरक्षण देणे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजेच डेव्हलपमेंट सोबत निसर्गाच्या संरक्षणालाही महत्त्व देणे, वेगवेगळ्या माध्यमांमधून लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे. सायंटिस्ट सांगतात, जर सध्याच्या वेगाने जंगलतोड ही सुरू राहिली तर 2050 पर्यंत अमेझॉनचा 50% भाग हा पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. पण अजूनही उशीर झालेला नाही. काही आंतरराष्ट्रीय संस्था, स्थानिक सरकार आणि पर्यावरणप्रेमी अजूनही अमेझॉन वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. AI, drone monitoring आणि काही ग्रीन पॉलिसी यांसारख्या उपायांमुळे काही बदल घडत आहेत. जर आपण आज प्रयत्न केला तर अमेझॉन हे पुन्हा एकदा हिरवं होईल आणि तो पुन्हा एकदा श्वास घेईल आणि आपली पृथ्वी जगेल. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. तुम्ही कमेंट्समध्ये सेव्ह अमेझॉन असेही लिहू शकता. तर मंडळी, पुन्हा आपण भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये.